तर Pune जिल्ह्यातील सर्व ऐतिहासिक वास्तू, किल्ले, स्मारके, संग्रहालय कोविड नाईन्टीन संदर्भातील मार्गदर्शक सूचनांचं पालन करून खुली करण्यास मान्यता मिळालेली आहे, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी दिलेले आहेत.
लॉकडाऊन नंतर साधारणतः आठ महिन्यांनी Pune जिल्ह्यातली ऐतिहासिक स्थळं, गड किल्ले जे आहेत ते पर्यटकांसाठी खुले झालेले आहेत. पुण्यातला हा शनिवारवाडा आजपासून पर्यटकांसाठी खुला झालेला आहे आणि या ठिकाणी शनिवारवाडा खुला होताच वेगवेगळ्या भागातनं पर्यटक जे आहेत ते शनिवारवाडा पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. आता तिकीट बुकिंग जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन करावं लागणार आहे. स्कॅन जे आहे ते केल्यानंतर ऑनलाईन पेमेंट करावं लागेल आणि मगच शनिवारवाड्याच्या आत जाता येईल. कोविडचे जे सगळे नियम आहेत, मास्क असेल, सॅनिटायझर असेल, सोशल डिस्टन्सिंग असेल, त्या सगळ्या नियम जे आहेत या ठिकाणी शनिवारवाड्यात किंवा कुठल्याही ऐतिहासिक स्थळामध्ये प्रवेश करताना या नियमांचं पालन जे आहे ते करावं लागणार आहे. आपल्यासोबत पुरातत्व विभागाचे कर्मचारी आहेत. कशा पद्धतीनं नियम जे आहेत ते घालून दिलेले आहेत, काय काळजी घ्यावी लागणार आहे?
आम्ही सोशल डिस डिस्टन्सप्रमाणे सगळं हे करू, मास्क बीस सगळं वापरून हे करत आहे, लोकांना सोडणार आहे तसं दिवसभरात. बऱ्याच दिवसापासून बंद होता, त्याच्यामुळं लोकांचं जास्त हे आहे.
तर आज आपण इथे पाहतोय शनिवारवाड्यावरती ही गर्दी जी आहे ती सकाळपासूनच आपल्याला पर्यटकांची दिसतीये. सोशल डिस्टन्सिंगचे नियम जे आहेत ते या ठिकाणी पाळावे लागणार आहेत. पेमेंट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. गर्दी वाढल्यास त्याचं नियंत्रण सुद्धा या ठिकाणी इथल्या कर्मचाऱ्यांना करावं लागेल. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अश्विनी सातवडोके, tv nine Marathi, Pune.